ये ना पुढे. चल. हा, असं उभा राहा. ये मग इथं, ये पुढं. जोरदार टाळी झाली पाहिजे या सगळ्यांसाठी. ये ना, ये बैल, ये. थांब ना दादा, घेतो ना. बैलाला खाऊ दे, पिऊ दे थोडंसं. हा, घेतो, घेतो. हा, आवडतो का कार्यक्रम? मोठ्याने होय म्हणणार का नाही? आवडतो का? सुशांत भाऊजीचा, सुशांत भाऊजीचा, सुशांत भाऊजीचा. वा वा वा, जोरदार टाळी झाली पाहिजे सगळ्यांसाठी. बाळा, तुझं नाव?
अभिज्ञा नितीन तोरणे.
जोरदार टाळी झाली पाहिजे. आतापर्यंत अनेक माझ्या माऊलींनी स्वतःचं आडनाव सांगितलं, काहींनी तर फक्त स्वतःचं नाव सांगितलं, पण हिनं पूर्ण नाव सांगितलं. जोरदार टाळी झाली पाहिजे. बाळा, तुला लई छान डान्स येतो ना?
हा.
येतो ना?
हा.
लई मध्ये मध्ये करतीस. हा, इथं बरं, इथं बरं. ए, सगळा मगा, इथं बरं. हा, मला सांग, तुला लई छान डान्स येतो आहे का नाही?
हा.
बर. कोणी शिकवला बाळा तुला?
आईने.
शाबास. आईने शिकवलं बाबा. वा वा, लय छान. जोरदार टाळी झाली पाहिजे तुझ्या आईसाठी. हा, thank you, thank you. मला सांग बाळा, आईला कोणी डान्स शिकवला?
बाबांनी.
बाबा आलेत का?
हा.
आलेत, आलेत. Thank you. बाबासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवा मंडळी. पाहतोय आपण सुशांत भाऊजीचा.
जोरात, जोरात, जोरात.
सुशांत भाऊजीचा. सुशांत भाऊजीचा. Thank you. आणि मग आता मला सांग बाळा, आईला बाबांनी डान्स कधी शिकवला?
आज.
आज शिकवला? बर, बर, बर. आज कधी शिकवला?
मी झोपल्यावर.
बाबा! अरे बाबा, कुठे गेली तिची आई?